माझे नाव Shruti Jadhav. साऱ्या विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकरुणाकारी तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या अभंगाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन केलं असे जगद्गुरू संत तुकाराम महाराज. ज्या मातेने या मातीत या मातीच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र घडवला अशा राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ. अशा राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ. ज्या पुत्राने आपल्या मातीच्या शिदो शिक्षणाची शिदोरी आणि या मातीच्या उपकाराची उधारी फे फेडण्यासाठी फेडण्यासाठी उपकाराची उधारी फेडण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन केले, हिं असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे. ज्या छाव्याने स्वराज्य स्वतःच्या खांद्यावरती झेललं, पेललं आणि पुढे नेलं, वेळ प्रसंगी प्राण गमावला परंतु स्वाभिमान मात्र गमावला नाही, असा स्वाभिमानी छावा शिवपुत्र संभाजी राजे. या देशाच्या गगनघटनेमध्ये सर्वात महत्त्वाचं शिक्षण असतं आणि म्हणून म्हणतं आणि म्हणून विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. असं शिक्षणाचं महत्त्व प्रत्येकांच्या घराघरापर्यंत, प्रत्येकांच्या मुली चुली चुलीपर्यंत, प्रत्येकांच्या मुली मुलीपर्यंत पोहोचविणारे महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले. मला या देशाची राज्यघटना लिहिताना जास्त त्रास झाला नाही, कारण माझ्यासमोर छ छत्रपती शिवाजी महाराजांचं न्यायप्रविष्ट राज्य उभं होतं असे म्हणणारे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराजां महाराजांचे पोवाडे रशियाच्या कानाकोपऱ्यात कोपऱ्यामध्ये पोहोचणारे लोकशाही अण्णाभाऊ साठे.
कधी संपत भाषण?
विज्ञानवादी संत संत गाडगे बाबा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. अशा अशा आणि तर ज्या ज्या महावीरांनी, महापुरुषांनी, महान स्त्रियांनी आपल्या या मातीला, या देशाला, या महाराष्ट्राला घडविण्यासाठी आपल्या आयुष्याचं योगदान दिलं, त्या सर्व महावीरांना आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण अभिवादन करूया. साडेतीनशे वर्षापूर्वी हिंदुस्थानातील दक्षिण, उत्तर आणि पूर्व पश्चिम पसरलेल्या मुस्लिम राजवटीमध्ये प्रतिकूल परिस्थितीत तोंड देत स्वराज्य निर्माण करणारा आणि हे राज्य रयतेचे नाही तर राज्याचे नाही तर रयतेचे असे देशप्रेम रयतेच्या मनात निर्माण करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. तलवार तर प्रत्येकांच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकांच्याच मनगटात होती. स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलण्याइतकी मी नक्कीच मोठी नाही, तर त्यांच्याबद्दल मला जे काही माहीत आहे मी ते तुमच्यासमोर प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करीत आहे.
तीन मिनटं झाले.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुरक्षित म्हणून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडल्या घेऊन फिरतोय.
तीन मिनिट सतरा.
आला अपयश की करतो आत्महत्या, नाहीतर लावतो बाटली तोंडाला. आली शिवजयंती जवळ करतो वाद, करतो भांडण. यांच्या जन्मतारखा म्हणजे आपण काय आदर्श घेत आहोत राजांचा? महाराजांनी राजांनी अनेक अनेक गड किल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचे नाव दिले नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधीही पंचांग पाहिला नाही. महाराजांना अनेक संकटे आली, पण कधीही आत्महत्येचा विचार केला नाही, कधीही व्यसनाच्या आहारी गेले. छत्रपती शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थाने समजून घेण्याची गरज आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जर आजचा युवक जनावरांसारखा वागत असेल तर ही खूपच खूप मोठी शोकांतिका करण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, आज सरकारला निर्भय पथक नेमण्याची पाळी आली, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना येथे घडू घडायला लागल्या आहे. म्हणजे अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाही. पर स्त्री माते समान मानणारा माझा राजा, स्त्रियांना अन्याय अत्याचार करणाऱ्यांचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता.
चार मिनटं झाले. चार मिनटं वीस सेकंद. चार मिनटं वीस सेकंद.
माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते, तर शंभर टक्के संरक्षण होते. शंभर टक्के संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया है उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया है उसका शिवाजी नाम है. शेवटी जाता जाता व्यासपीठ या व्यासपीठाची रजा घेताना एवढेच म्हणू इच्छिते.
संपत आला. पाच.
मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, तुझे पवाडे गातील पुढची तोफांचे चौघडे, तुझे पवाडे गातील पुढची तोफांचे चौघडे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की.